Balaji T V channel, अध्यात्मिक विचारधारा.
रामकृष्ण हरी. विठ्ठल ताळ विठ्ठल दिंडी, विठ्ठल तोंडी उच्चारा, विठ्ठल अवघ्या भांडवला, विठ्ठल बोला विठ्ठल. ज्ञानोबारायांची भावना आहे, माझे मनीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. का? कारण पांडुरंगी मनरंगले गोविंदाचे गुणी वेधिले. साहजिकच सर्व संतांच्या पालख्या आता हळूहळू पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ होत आहेत. vishwagu संत श्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पालखी सोहळा आपल्या सोबत सोबतच्या असणाऱ्या सर्व वारकऱ्यांना घेऊन पंढरीच्या दिशेनं निघाला. त्र्यंबकेश्वर, महिरावणी, सातपूर, nashik, nashik रोड, पास्ते पळसे, पास्ते, लोणारवाडी. आज लोणारवाडीला मुक्कामी आहे. उद्या पुढे सिन्नर गावठ्यातून आणि कुंदेवाडी, मुसळगाव, दातली या मार्गानं खंबाळे मुक्कामाला दादा जाणार आहेत. निवृत्तीनाथ हे सर्वांचे दादा आहेत आणि दादांच्या बरोबर चालण्याचा आनंद घेण्याकरता अनेक वारकरी वारीचे चैत्र लागला की त्यांना वारीचे वेध लागतात. यंदाच्या वर्षी त्र्यंबकहूनच जवळजवळ अठरा ते वीस हजाराचा समाज आहे. nashik मध्ये आल्यानंतर तो आज पंचवीस हजाराचा झाला होता. आज जेव्हा आम्ही लोणारवाडीच्या प्रवासात बघितला आहे, साधारणतः अठ्ठावीस ते तीस हजाराचा समाज, यंदा समाज जास्त आहे. उद्या सिन्नरपासून जवळजवळ पाच ते सहा दिंड्या अजून वाढतात आणि निश्चित समाजही वाढतो. उद्या दातलीचं पहिलं रिंगण आहे. गेल्या एक आठ दहा वर्षापासून दातलीला पहिलं गोल रिंगण सुरू केलं आहे आणि या गोल रिंगणाचं वैशिष्ट्य आहे, वारकरी संप्रदायामध्ये पालखीच्या वाटचालीत वेगवेगळे उपक्रम होतात, भजनातलेच आहेत, खेळ होतात. तसा हा रिंगण हा एक आपल्या अंतःकरणातल्या उत्साहाला प्रकट करण्याचा एक विशेष भक्तिभावपूर्वक असणारा मार्ग आहे. इथं सगळ्यांचा समावेश आहे. इथं स्त्री पुरुष आबाल वृद्ध बैल घोडे सगळेच आहेत. इथे पशुपक्षादिकांचा सुद्धा एक वेगळा कलरव आपल्याला पाहायला मिळतो. वारीचं पहिलं रिंगण उद्या सिन्नर तालुक्यातल्या सिन्नर खंबाळे मार्गावरच्या दातली गावात आहे. आम्ही आज पाहणी करून आलो. सुंदर पटांगण आहे. शासनानं यावर्षी वारी करता गेल्या दोन तीन वर्षापासून शासन काळजी करतं, यंदा अधिक काळजीनं सर्वच पालखी सोहळ्यांच्या बाबतीत, पालखी ज्या मार्गानं जाते त्या रस्त्यांच्या बाबतीत शासनानं गंभीरतेनं लक्ष दिलं आहे. कारण वारी ही सामाजिक आस अभिसरणाची, सामाजिक समरसतेची एक खूप मोठी घटना आहे. आणि हे सामाजिक समरसतेचं व्यापक स्वरूप वारीच्या निमित्तानं जर निर्माण झालं, गावोगावचा असणारा अठरा पगड जाती जमातीतला स्त्री पुरुष सर्वजण ज्ञानी अज्ञानी जर या निमित्तानं या महाराष्ट्रातल्या संत विचारधारेशी जोडला गेला तर त्यामुळे महाराष्ट्राचं आणि पर्यायानं देशाच्या अखंडत्वाचं एक वेगळं दर्शन त्यातनं घडेल. आणि म्हणून करता शासनानं सुद्धा खूप गांभीर्यानं, विचारपूर्वक आणि आवश्यक त्या सोयी पुरवीत या ठिकाणी वारीला सहकार्य केलं आहे. बारकाईनं महाराष्ट्र शासन, शासनाचे अधिकारी आणि प्रशासनाचे अधिकारी आणि त्याचबरोबर तिन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय, त्या त्या ठिकाणचे पालकमंत्री हे सगळे त्या ठिकाणी लक्ष देत आहेत. वेळोवेळी येऊन मार्गदर्शन होत आहे, भेटी देत आहेत. हे खूप आनंदाची गोष्ट आहे. उद्या दातलीच्या रिंगणात सुद्धा अशी अनेक मंडळी येण्याची अपेक्षा आहे. तिथे पहिल्यांदा आता रिंगण म्हटल्यानंतर रिंगण घोड्याचं, दिंड्यांचं, पताकवाल्यांचं, तुळशी कळशी घेऊन येणाऱ्या मातृवर्गाचं आणि त्याचबरोबर उडीच्या रिंगणाचं महत्त्व आहे. रिंगणाचा गोल रिंगणाचा बाहेरचा भाग म्हणून दोन रिंगण वेगळे असतात. एक घोड्यांचं म्हणजे अश्वांचं रिंगण आणि दुसरं हे उडीचं टाळकऱ्यांचं रिंगण. आणि खरं तर या रिंगणाची हाईट, रिंगणाचा उत्कर्ष बिंदू जो आहे, उत्तम बिंदू, हा उडी आहे. उडी म्हणजे काय, रिंगण म्हणजे काय, हे तर खरं प्रत्यक्ष बघितलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे. बालाजी टी व्हीच्या माध्यमातून उद्या ते आपण अनुभवणारच आहोत, पण आपल्याला माहिती असावी म्हणून काही विषय सांगतो.
असा आहे. देवाबरोबर म्हणजे पालखी सोहळा जेव्हा निघतो तेव्हा देवाबरोबर दोन स्वार, दोन अश्व असतात. एक देवाचा अश्व ज्याच्यावर पाठीवर गादी आहे, मोकळी आहे, देवाच्या पादुका, देव त्या ठिकाणी विराजमान आहेत अशी भावना असते. आणि निवृत्तीनाथांचा तो अश्व आहे, निवृत्तीनाथ तिथे विराजमान आहेत आणि त्यांच्या पाठीमागे त्याच्या संरक्षणाकरता स्वाराचा घोडा असतो, जो जरी पटका निशाण घेऊन घोड्यावर बसलेला असतो. देवाचा घोडा कायम रिकामा असतो, बाराही महिने त्याच्यावर कोणीही बसत नाही. nashikच्या जवळ आडगावचे तांबे परिवार जे आहेत, संजय तांबे आणि त्यांचे सहकारी, ही व्यवस्था आणि गेल्या काही वर्षापासून सांभाळत आहेत. पूर्वी पेखळे काकांच्या दिंडीत ते सगळे चालायचे, पण त्यांनी यंदा खूप सुंदर अश्वांची व्यवस्था केली. त्यामध्ये हे दोन्ही अश्व जेव्हा रिंगणामध्ये आणले जातात तेव्हा संपूर्ण रिंगणाला ते अश्व अगोदर पहिल्यांदा फेरा मारतात. त्यांच्याकरता चालण्याकरता फिरण्याकरता जागा ठेवलेली असते. त्यावेळेस अश्वांच्या मागोमाग पाठीमागून दिंड्या येत असतात आणि मग त्या दिंड्यासुद्धा त्या मुख्य स्थानाच्या चौफेर अशा विखुरल्या जातात आपल्या क्रमांकानं. आणि क्रमानं त्या विखुरलेल्या ज्या दिंड्या आहेत त्या आपलं भजन करत असतात. त्यातले टाळकरी, प्रहरेकरी, विणेकरी, पखवाजे हे त्या दिंडीतच थांबतात. आणि जेव्हा घोडा रिंगण करून रिंगणाच्या आतल्या रिंगणात येतो, म्हणजे घोड्याचं रिंगण ज्या रिंगणात होतं तिथे येतो, त्यावेळेस इशारत दिल्यानंतर सगळ्या दिंड्यांमधले पताकावाले गोल फिरतात आणि गोल फेरी मारून थेट देवाच्या स्थानाजवळ जिथे पालखी येते, अर्थात घोड्यांच्या मागे सर्व दिंड्या पालखी फिरून पालखी थांबली, बसली विसाव्याला की मग खऱ्या अर्थानं रिंगणाला सुरुवात होते. मग अगोदर पताकवाले, कळशीवाले, तुळशीवाले, जरीपटके हे सगळे देवाजवळ येऊन थांबतात. देवाच्या चारी बाजूनं त्यांची गर्दी असते आणि मग इकडे रिंगण सुरू होतं ते अश्वाचं. मग त्यावेळेस अश्वांना अगोदर रिंगणाची जागा दाखवली जाते. ते फिरवून एक फेरी झाल्यानंतर दोन्ही अश्व सोडले जातात. स्वाराचा घोडा पुढे पळतो त्याच्या पाठीमागे आणि देवाचा घोडा पळतो. साधारणतः तिसऱ्या रिंगणामध्ये म्हणजे तिसऱ्या परिक्रमेमध्ये देवाचा घोडा स्वाराच्या घोड्याच्या पली पुढे जातो. म्हणजेच त्यानं स्वाराचा घोडा ओलांडला की रिंगण घोड्याचं पूर्ण झालं. थोडक्यात यांच्यातला हा खेळ आहे घोड्यांमधला, ही शर्यत आहे की स्वाराच्या पुढे देवाचा घोडा गेला पाहिजे. आणि ते झाल्यानंतर मग पादुकांपाशी या दोन्ही घोड्यांना आणलं जातं, अश्वांना, त्यांना प्रसाद दिला जातो, पूजन केलं जातं आणि मग मात्र अश्व जे आहेत त्यांच्या मूळ जागेवर जाऊन राहतात. त्यानंतर मग चोपदार जे आहेत बाहेर खेळणाऱ्या टाळकऱ्यांकडे जातात आणि मग एकेका दिंडींना मानकऱ्यांना घेऊन येतात आणि मग आतलं रिंगण लागतं, त्याला उडीचं रिंगण म्हणतात. मग सगळ्या मानकऱ्यांच्या जागा आहेत. आता निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचे मालक म्हणून ज्या म्हणजे जे बेलापूरकर आहेत, बेला भानुदास महाराज बेलापूरकरांपासूनची ती परंपरा आहे आणि त्या बेलापूरकर महाराजांचे आता वंशज जे आहेत मोहन महाराज बेलापूरकर, ते मुख्य मालक म्हणून असतात. दुसरे परंपरागत पूजाधिकारी त्या परिवारातनं जयंत हरि हरिभक्तपरायण जयंत महाराज गोसावी हे एक मानकरी असतात. आणि तिसरे रथाच्या मागे पालख्याच्या पाठीमागच्या दांडीला असणारी कोनांबे भागातली, आपल्या सिन्नर कोनांबे भागातली डावरे महाराजांची परंपरागत दिंडी आहे, जेव्हापासून वा वारी सुरू झाली तेव्हापासून. तेव्हा ह्या तिन्हीच मानकऱ्यांबरोबर मग काही महत्त्वाची माणसं पालखीपाशी असतात, मानकऱ्यांच्या जागा ठरलेल्या आहेत, त्याप्रमाणे बोल दिले जातात किंवा मानकरी ज्यांना सांगतात त्यांना उभं जा राहिलं जातं. त्याभोवती मग सगळे टाळकरी, पखवाजे, विणेकरी यांचं रिंगण असतं. आणि मग अशा वेळेस वेगवेगळे खेळ आहेत, मग म्हणजे उभ्यानं आहे, बसून आहे, झोपून आहे, पालथं होऊन आहे. आणि मग त्यावेळेस माऊली माऊलीचा गजर आहे, प पखवाजाचे वेगवेगळे बोल आहेत, त्या बोलांच्या ह्याच्यातनं त्या निनादामध्ये माऊलीचा गजर, विठ्ठलाचा गजर हा होत असतो. म्हणजे नादब्रह्म, नामब्रह्म, शब्दब्रह्म आणि त्याचबरोबर प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये असणारा जे आनंद ब्रह्म आहे त्या सगळ्यांचं एकत्रीकरण आपल्याला तिथे पाहायला मिळतं. आणि मग जेव्हा हे रिंगण पूर्ण होतो, चोपदार हातातली काठी घेऊन उडी मारतो, तीनदा माऊली माऊली म्हणून हात दिंडे करून तुकाराम तुकाराम भजन झालं की मग मात्र हे रिंगण फुटतं. असं हे गोल रिंगण आहे. हे पहिलं वहिलं रिंगण. आणि तसं बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रातलं हे पहिलं रिंगण आहे निवृत्तीनाथांचं सोहळा. कारण सगळ्यात अगोदर निवृत्तीनाथांचा आणि मुक्ताईंचा सोहळा निघतो, तर मग निवृत्तीनाथांच्या सोहळ्यातलंही पहिलं आणि महाराष्ट्रातले जे पालखी सोहळे आहेत त्यातलंही हे पहिलं रिंगण आहे जे उद्या आपल्याला बघायला मिळेल. सर्व महा nashik जिल्ह्यातल्या सर्वांना आवाहन आहे की आपण आवर्जून हे रिंगण पाहायला, रिंगण अनुभवायला आणि सद्गुरू श्री निवृत्तीनाथांच्या दर्शनाला या. स्वतः यामध्ये टाळकऱ्यांना विनंती आहे, टाळ घेऊन या, पखवाजांना विनंती आहे, जिल्ह्यातल्या आणि जिल्ह्याबाहेरच्या कीर्तनकारांनाही विनंती आहे की आपणही सगळे या ठिकाणी या, जेणेकरून आपल्यालाही हा आनंदोत्सव साजरा करता येईल. रामकृष्ण हरी.
नाही नाही, त्याच्यामध्ये वेळ सांगा, किती वाजता आहे?
साधारणतः हे रिंगण बरोबर दुपारी तीन वाजता दातलीमध्ये सुरू होईल. दातलीच्या विसाव्याच्या जागेपुढे आणि रिंगणाची मोठी जागा आहे, त्या जागेपुढे जागेमध्ये हे रिंगण होणार आहे. रिंगणाची उत्तम आखणी गावकऱ्यांनी केली आहे. यंदा वारीमध्ये रोज दोनशे झाडं वेगवेगळ्या ठिकाणी लावली जात आहेत आणि कळत नकळत हरितवारीकडे सुद्धा आपण यंदा वाटचाल करतो. पर्यावरण युक्त असणारी वारी, वैचारिक प्रदूषणमुक्त वारी, त्याचबरोबर पर्यावरण वृद्धीची वारी, निर्मल वारी, हरित वारी, प्लास्टिक मुक्त वारी असा करण्याचा प्रयत्न यंदा आमचा सगळ्यांचा आहे. nivrutinath maharaj संस्थांचा विश्वस्त म्हणून आणि आपल्या सगळ्यांना आवाहन करतो, आपण जरूर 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 या रिंगणाला या. रामकृष्ण हरी.